नमस्कार, मी निशा हेमंत दळवी खोपोलीहून. आज विशेष शेर सादरीकरणाचा खास दिवस. आज मी काही शेर निवडले आहेत. आपल्या परिवारातील उत्तमोत्तम गझलकार आहेत, कोणाचे निवडावेत आणि कोणाचे नाही असा प्रश्न पडावा. आदरणीय pravinpujari सर यांना वंदन करून आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गझलकार बंधू भगिनींना वंदन करून मी माझे शेर निवडलेले शेर सादर करीत आहे. मातोश्री, आपणालाही नमस्कार. पहिला शेर निवडला आहे मी आपले सर्वांचे आवडते PK दादा, त्यांचा शेर आहे. गरजेपुरता तू वापरला जातो कारण, गरजेपुरता तू वापरला जातो कारण, सवय जगाला तूच तशी तर लावत आहे, सवय जगाला तूच तशी तर लावत आहे. पहा, यातनं एक उपदेश दिलेला आहे. किती छान उपदेश दिलेला आहे की आपण जशी सवय लावू तसे लोक आपल्याला वापरतात. खरंच आहे, त्यात चांगले वाईट सगळ्या सवयी आल्या, त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. <laughs> दुसरा शेर आहे सिंधुताई बदोले यांचा. सुंदर दिसते चंद्रकोरही नभात जरका, सुंदर दिसते चंद्रकोरही नभात जरका, पूर्णत्वाला उगीच आपण शोधत बसतो, पूर्णत्वाला उगीच आपण शोधत बसतो. खूप छान संदेश आहे. पूर्णत्व पाहायची गरज नाही, जे सौंदर्य आहे ते मस्तपैकी एन्जॉय केलं पाहिजे आणि त्यात आपला कालावधी घालवला पाहिजे, हेच खरं आहे. पुढचा शेर आहे अश्विनीताई मेंगाने यांचा. एक टक जशी फक्त तुला बघ पाहत आहे, एक टक बघ जशी तुला फक्त पाहत आहे, संथ नदी मी प्रेमात तुझ्या वाहत आहे. एक टक जशी फक्त तुला बघ पाहत आहे, संथ नदी मी प्रेमात तुझ्या वाहत आहे. एखाद्याला आपलं सर्वस्व अर्पण केलं की कसं बाकीच्या गोष्टींकडे लक्ष जात नाही, फक्त त्याच व्यक्तीला आपण पूर्ण वाहून गेलेलो असतो आणि ते फार सुंदररित्या अश्विनीताईंनी सांगितलेलं आहे, फारच सुंदर. पुढचा शेर आहे यशवंतदादा पगारे सरांचा. दगडावरती शेती करणे कठीण नसते, दगडावरती शेती करणे कठीण नसते, मनात नांगर निर्धाराचा फक्त असावा, मनात नांगर निर्धाराचा फक्त असावा. किती सुंदर सांगितले आहे पहा. आपण जर मनापासून तयारी दाखवली तर तिथे दगड असो, वाळू असो, विटा असो, काही असो, आपण जर निर्धार केला की मग मात्र तिथे आपण जर तयारी दाखवली तर मनाचा निर्धार होतो आणि तो निर्धार महत्त्वाचा आहे, हे पगारे दादांनी सांगितलं आहे. किती सुंदर.
त्याच्या पुढचा शेर आहे मातोश्रींचा, सुधा तेनरवाडकरांचा. अंतरला तू दूर राहुनी माझ्या सोन्या, अंतरला तू दूर राहुनी माझ्या सोन्या माझ्या कान्हा. श्रीकृष्णाला उद्देशून आहे जणू काही. अंतरला तू दूर राहुनी माझ्या सोन्या माझ्या कान्हा, एवढ्यात पण कसा विसरला मायेचा तो प्रेमळ पान्हा, एवढ्यात मग कसा विसरला मायेचा तो प्रेमळ पान्हा. खरंच आहे, मायेचा प्रेमळ पान्हा खरं तर विसरत नाही, तो दुरावला जातो इतकंच आहे. एवढा सुंदर शेर आहेत, एकापेक्षा एक सगळे शेर आहेत. सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि असे आम्हाला पण लिहायची उत्स्फूर्त म्हणजे खयाल येऊ देत आमच्याही मनात, असे सुंदर सुंदर शेर सजू देत असे वाटते. धन्यवाद सर्वांचे, आपण मनापासून ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.